नमस्कार श्रोते हो, राम राम माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रमैत्रिणीनो, कसे आहात बरं तुम्ही? आनंदात ना? आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे एक वेगळी गोष्ट. गोष्ट आहे गुरु शिष्यांची. गोष्टीचं नाव आहे एकनिष्ठ एकलव्य. चला तर मग ऐकूयात. कोणतीही कला, कोणतीही विद्या, कोणतंही ज्ञान हे जर आपल्याला मिळवायचं असेल तर ते संपादन करण्यासाठी, ते मिळवण्यासाठी आपल्याला गुरु आवश्यक असतो. आपल्याला त्यासाठी गुरु करणं आवश्यक असतं. ते ज्ञान, ती कला, ती विद्या ही गुरुकडून घ्यावी लागते. प्रत्यक्ष गुरु न लाभलेल्या मात्र ज्यांची एकनिष्ठा गुरुभावाने गुरुकृपेला पात्र झालेली त्या एकनिष्ठ एकलव्याची ही कथा आहे बरं का. गुरु द्रोणाचार्य हे कौरव पांडवांना धनुर्विद्या शिकवीत होते. हस्तिनापूरच्या या राजपुत्रांना द्रोणाचार्यांनी धनुर्विद्या शिकवावी, त्यांना त्या कलेमध्ये पारंगत करावे अशी गुरु द्रोणाचार्य यांना आज्ञा होती. आणि ती आज्ञा मानून गुरु द्रोणाचार्य हे या राजपुत्रांना ती कला शिकवीत होते. रोज सकाळच्या वेळी जवळच्या अरण्यात म्हणजेच जंगलात जावे, तेथे या कलेचे पाठ कुमारांना द्यावेत. धनुष्य कसे उचलावे, त्यावर बाण कसा लावायचा, धनुष्याची दोरी किती आणि कशी ताणायची, समोर असणाऱ्या लक्षावर लक्ष कसे केंद्रित करायचे, बाण कसा सोडायचा इत्यादी अनेक गोष्टी ते या कुमारांना नीटपणे समजावून सांगत होते. त्यांच्याकडून ते करवून देखील घेत होते. असे हे धनुर्विद्येचे शिक्षण चालू असताना एक दिवस तो एक लहानसा पोर मोठ्या धीराने पुढे आला. द्रोणाचार्यांनी त्याला विचारलं, बाळ, कोण आहेस बरं तू? इथं कशासाठी आला आहेस? तुला काय हवं आहे? त्यावर तो पोर मोठ्या विनयानं, नम्रतेनं हात जोडत म्हणाला, गुरुदेवा, माझं नाव एकलव्य, मी भिल्ल आहे. मला धनुर्विद्या शिकण्याची आवड आहे. पहा बरं, माझ्याकडे देखील तीर कामठाही आहे. आपण मला कृपा करून ही धनुर्विद्या शिकवाल का? मी त्याचसाठी आपल्याजवळ आलो आहे.
एकलव्याचे ते बोलणे ऐकून कुमारांना मोठे आश्चर्य वाटले. काही कौरव कुमारांनी तर त्याला बोलूनही दाखवले, अरे तू तर एक साधा भिल्लपुत्र आहेस, तू आमची बरोबरी करू पाहतोस की काय? चल जा रानात. गुरु द्रोणाचार्य हे फक्त आमचे गुरु आहेत, ते फक्त आम्हालाच ही कला शिकवणार आहेत. कौरव पुत्रांचे ते शब्द ऐकले आणि खरोखरच प्रखर ज्ञानलालसेनं आलेला तो छोटासा भिल्लपुत्र खूपच दुःखी झाला हो. त्यांनी मोठ्या आशेने द्रोणाचार्यांकडे पाहिलं. त्यांनीही नजर चुकवली. एकलव्याची ती विनंती खरं तर त्यांना मोडवत नव्हती, मात्र त्यांचाही इलाज नव्हता. ते राजआज्ञेत अडकले होते. धनुष्यकला शिकायला आर्त झालेला तो पोर त्यांना खरं तर शिष्य म्हणून पसंत होता. मात्र बाळा, मी तुला ही कला शिकवली असती रे, पण काय करू? या राजकुमारांशिवाय अन्य कोणालाही ती कला शिकवण्याची मला परवानगीच नाही. त्यामुळे. आणि त्यांनी एक उसासा टाकला. एकलव्याने द्रोणाचार्यांचे ते शब्द ऐकले. त्याला खूप वाईट वाटलं, मात्र त्याला त्यांचा राग आला नाही. उलट द्रोणाचार्यांचे पाय धरत तो फक्त एवढाच म्हणाला, गुरुदेव, मी आपल्याला एकदा मनोमन गुरु मानलं आहे. आपण मला फक्त आपला माना, माझ्यावर कृपा करा, मला फक्त तुमचा आशीर्वाद द्या हो. एकलव्याला आशीर्वाद दिला, मात्र तोही मूकपणेच बर का. तो जसा आला तसाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी त्यानं वनातील एक छानशी जागा निवडली. तिथल्याच एका पाषाणावर त्याने द्रोणाचार्यांचा मातीचा एक पुतळा तयार केला. त्या पुतळ्याला नमस्कार करून, त्यांची पूजा करून, आपले गुरु द्रोणाचार्य हेच आपल्याला शिकवत आहेत या एकनिष्ठेने गुरु समोर आहे असे मानून धनुर्विद्येचा अभ्यास एकलव्याने चालू केला. इतके दिवस तो जे दुरून पाहत होता ते तो आता त्या पुतळ्याच्या साक्षीने कृतीत आपल्या आचरणात आणू लागला. त्याचा अभ्यास मोठ्या जोमाने सुरू झालेला होता आणि एकनिष्ठ अभ्यासाने आणि गुरुकृपेने त्याची चांगलीच प्रगती होऊ लागली होती.
राजकुमारांना बरोबर घेऊन एक दिवस द्रोणाचार्य नेमके त्याच भागात आले. त्यांच्याबरोबर एक कुत्राही होता. कुमार धनुर्विद्येच्या नव्या पाठात गर्क झाले होते. एका पाठोपाठ एक सारेजण एक एक करत नेमबाजीचं अचूक प्रदर्शन करत होते. अर्थात या सर्वात लक्षभेद, आवाजाच्या रोखाने डोळे मिटून बाण सोडणं, अचूक शरसंधान इत्यादी बाबींमध्ये अर्जुनाचा हात कोणीच धरू शकत नव्हतं. धनुर्विद्येतलं अर्जुनाचं स्थान हे खूप मोठं होतं. द्रोणाचार्य त्याची स्तुती करत होते. आणि तोच तोच काय घडलं बरं? तो कुत्रा त्यांच्या समोर आला. पण कोणीतरी त्या कुत्र्याच्या तोंडावर सात बाण अशा काही कौशल्याने मारले होते की कुत्र्याला तोंडाला एकही जखम झाली नव्हती. पण तोंडावरच्या बाणांच्या जाळ्याने त्याचं भुंकणं मात्र बंद झालं होतं. ते कौशल्य पाहिलं आणि अर्जुन चटकन बोलून गेला, गुरुदेव, हे तर मलाही शक्य नाही. त्या अर्थी माझ्यापेक्षाही कोणी अन्य श्रेष्ठ धनुर्धर? यावर नाही अर्जुना, तुझ्यापेक्षा अन्य कोणीच श्रेष्ठ धनुर्धारी होऊ शकत नाही. चला आपण शोध घेऊया. असे म्हणून द्रोणाचार्यांबरोबर ते कुमार आणि पुढे तो कुत्रा सारेजण तिथेच आले आणि पाहतात समोर तर काय आश्चर्य, मातीचा द्रोणाचार्यांचा केलेला पुतळा, त्याच्या गळ्यात घातलेल्या ताज्या ताज्या फुलांचा हार, तिथे धनुर्विद्येचा अभ्यास करणारा एकलव्य, तोच तोच तो भिल्ल पोर. त्याची गुरुनिष्ठा, श्रद्धा, एकाग्रता आणि कसब सारं त्यांनी पाहिलं आणि द्रोणाचार्य काय ते समजले. कसलासा आवाज झाला आणि एकलव्य भानावर आला. गुरु द्रोणाचार्यांना समोर पाहताच त्यानं पुढे होऊन त्यांचं पदवंदन केलं, वंदन केलं. द्रोणाचार्य म्हणाले, बाळा, तुला हे ज्ञान कोणी दिलं बरं? कोणी शिकवलं? गुरुदेव, मला हे सारं ज्ञान तुम्हीच तर दिलं आहे. कुमाराने कान टवकारले. बेटा, मी तर इथे कधीच आलो नाही. या राजकुमारांना सोडून अन्य कोणालाच काहीही शिकवलं नाही.
गुरुदेव, तुम्ही इथे आला नाही तरी या मातीच्या पुतळ्यातून तुमच्याच कृपेने मला मार्गदर्शन, ज्ञान मिळालं आहे आणि मी धन्य झालो. गुरुदेवा, मी धन्य झालो. बेटा, गुरुकडून ज्ञान घेतलं तर त्याला गुरुदक्षिणा द्यावी लागते, खरं आहे ना? यावर तो भिल्लपुत्र म्हणाला, होय होय गुरुदेव, सांगा मी काय आणि कोणती गुरुदक्षिणा देऊ तुम्हाला? द्रोणाचार्य आता कोणती गोष्ट मागतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अर्जुन तर काळजीतच पडला होता. त्याचं काय होणार? द्रोणाचार्यांच्या प्रतिज्ञेचं काय होणार? त्यांनी एकवार सर्व कुमारांवर नजर टाकली आणि पुढच्याच क्षणी त्या विलक्षण गुरुदक्षिणेची मागणी केली. एकलव्य, गुरुदक्षिणा म्हणून तू मला तुझ्या उजव्या हाताचा अंगठा कापून दे. काय? श्वास रोखून सारेजण ऐकत होते. एका श्रेष्ठ धनुर्धाराकडून ही असली मागणी, मग तो धनुष्य कसा चालवणार? त्याच्या तपश्चर्येचा, साधनेचा, अभ्यासाचा उपयोग काय? नको गुरुदेवा, नको, असली गुरुदक्षिणा मागू नका. अर्जुनाचं मन आक्रंदत होतं आपलं श्रेष्ठत्व टिकवण्यासाठी. ती विलक्षण मागणी ऐकूनही एकलव्य मात्र शांत, अगदी शांत होता. तो पुढे झाला. गुरुवंदन करून त्याने पुढच्याच क्षणी आपल्या उजव्या हाताचा अंगठा कटकन कापला आणि गुरुदेवांच्या पायाजवळ ठेवला. द्रोणाचार्यांनी ते एकलव्याचे धाडस, त्याची निष्ठा, श्रद्धा सारं सारं पाहिलं आणि त्यांचे डोळे भरून आले. एकलव्याला प्रेमाने त्यांनी पोटाशी धरलं आणि ते म्हणाले, बाळा, बाळा एकलव्या, आजपर्यंत अनेक श्रेष्ठ धनुर्धारी होऊन गेले आहेत, पुढेही आणखी होतील, पण त्या सर्वांपेक्षा तुझ्या या गुरुदक्षिणेमुळे तू मात्र सर्वांच्या कायम आठवणीत राहशील हो. जग तुला कधीच विसरू शकणार नाही.
आणि तेच खरं आहे. जेव्हा जेव्हा धनुष्य, धनुर्धारी, धनुष्यविद्येचा विषय निघतो तेव्हा तेव्हा या एकनिष्ठ एकलव्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही बरं का बाळांनो. बालमित्रांनो, गोष्ट आवडली का? गोष्ट समजली का? एकलव्याची आपल्या गुरुवरती असणारी भक्ती केवढी श्रेष्ठ आहे हे तुमच्या लक्षात आलं ना? उद्या आपण भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्याल आणि आपल्या गुरूंवरती विश्वास ठेवाल. धन्यवाद. बालमित्रांनो, पुन्हा आपण भेटणार आहोत एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्याल. वंदे भारत, जोडो भारत.